pitrupaksh ची कथा. भाद्रपद कृष्ण पक्षातील पौर्णिमेपासून भाद्रपद महिन्याच्या अमावस्येपर्यंत सोळा दिवस केले जाणारे श्राद्ध आज आपल्या सनातन परंपरेचा भाग आहे, ज्याला आपण पितृपक्ष असं म्हणतो. पण हा पितृपक्ष सोळा दिवसाचाच का असतो? श्राद्धकर्म का करायला पाहिजे? याचा महाभारताच्या कर्णाशी काय संबंध आहे? तर चला जाणून घेऊया याच्या मागची कथा. महाभारतातील karn एक महान योद्धा, दानशूर आणि मित्रभक्त म्हणून ओळखला जातो. अविवाहित असताना राणी कुंतीने सूर्यदेवाच्या कृपेने कर्णाला जन्म दिले होते. समाजाच्या भीतीमुळे कुंतीने नवजात कर्णाला एका टोपलीत ठेवून गंगा नदीत सोडून दिलं. अधिरथ नावाच्या एका सुतेने त्याला गंगेतून बाहेर काढून त्याचे पालनपोषण केले, म्हणून कर्णाला सूतपुत्र असं म्हटलं जायचं. karn हा आपल्या दानशूरतेसाठी प्रसिद्ध होता. कोणतीही व्यक्ती दान मागण्यास आल्यावर तो त्याला कधीही रिकाम्या हाताने परत पाठवत नसे. त्याच्याकडे सूर्यदेवाच्या कृपेने जन्मतच कवच आणि कुंडले होती, जी त्याची रक्षा करायची. म्हणून महाभारताच्या युद्धात पांडवांना व भगवान श्रीकृष्णाला ही भीती होती की कर्णाला कोणीही पराजित करू शकत नाही. अर्जुन राणी कुंतीला इंद्रदेवाच्या कृपेने झालेला पुत्र होता, म्हणून आपल्या पुत्राच्या रक्षा करण्यासाठी भगवान इंद्रदेवाने या कवच कुंडलांचं कर्णाशी दान मागितलं होतं आणि कर्णाने दान म्हणून हे कवच कुंडल भगवान इंद्राला काढून दिलं होतं. असं मानलं जातं की महाभारताच्या युद्धात मृत्यूनंतर जेव्हा दानवीर कर्णाची आत्मा स्वर्गात पोहोचली तेव्हा खाण्यासाठी त्याला सोने आणि दागिने देण्यात आले. तेव्हा त्यांनी देवराज इंद्राला विचारले की मला अशी वागणूक का दिली जात आहे? मला अन्नाऐवजी सोने व दागिने खायला का दिले जात आहे? तेव्हा इंद्रदेवाने त्याला सांगितले की त्याने आपल्या संपूर्ण आयुष्यात सोने, दागिने आणि वस्तूंचे दान केले, कधीही अन्न किंवा पाणी दान केले नाही. इतकेच नाही तर त्यांनी आपल्या पूर्वजांचे तर्पण आणि पिंडदानही केले नाही. हे ऐकून कर्णाने सांगितले की त्याला त्याच्या पूर्वजांबद्दल काहीही माहीत नाही.
म्हणून त्याने तर्पण व पिंडदान कधीच केले नाही. हे ऐकून देवराज इंद्राने कर्णाला आपली चूक सुधारण्याची संधी दिली आणि त्याला सोळा दिवसासाठी पृथ्वीवर परत पाठवले. पृथ्वीवर परत आल्यावर कर्णने भावभक्तीने आपल्या पितरांचे श्राद्ध केले, अन्न, पाणी आणि वस्त्रदान केले. असंच केल्यावर कर्णाला मुक्ती आणि समाधान मिळाले. पितरांना मोक्ष आणि समाधान मिळावे म्हणून हे सोळा दिवस पृथ्वीवर पितृपक्ष म्हणून साजरे केले जाऊ लागले. देवराज इंद्राने कर्णाला त्याच्या पूर्वजांच्या श्राद्ध आणि तर्पणासाठी सोळा दिवसांकरता पृथ्वीवर पाठवले होते. म्हणून हे पितृपक्ष सोळा दिवसांचे असतात आणि मानले जातं की श्राद्ध केल्यावर मोक्षप्राप्ती होते, तर पिंडदान व तर्पण केल्याने समाधान मिळतो. म्हणून पितृपक्षात श्राद्ध करायला पाहिजे. महाभारताच्या काळात श्राद्धाचा पहिला सल्ला अत्रिमुनींनी महर्षी निमी यांना दिला होता. हे ऐकून निमी ऋषींनी आपल्या मुलाचे श्राद्ध केले होते. महाभारताचे युद्ध संपल्यावर भगवान श्रीकृष्णाने पण पांडवांना त्यांच्या पूर्वजांचे आणि मेलेल्या लोकांचे श्राद्ध करायला सांगितले होते. तर अशी आहे पितृपक्षची कथा जी महाभारताशी जुळलेली आहे.